मी संदीप जगताप आणि आपण पाहत आहात BHIMPRAHAR News Marathi. श्रीरामपूर शहर पुन्हा एकदा मातंग समाजाच्या महिलेवर झालेल्या अत्याचाराने हादरले असून मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी दमदाटी करत मातंग समाजाच्या महिलेवर बलात्कार करण्याची धक्कादायक घटना श्रीरामपूर शहरात घडली असून पाहूया या विषयाची अधिकची बातमी. श्रीरामपूर पोलीस स्टेशन हद्दीत राहणाऱ्या वार्ड नंबर एक परिसरातील मातंग समाजाची महिला खबडी परिसरात असलेल्या वेस्टर्न अपार्टमेंटमध्ये कामाला जात असताना आरोपी मुस्लिम तरुणाने तिचा पाठलाग करत पीडित महिलेच्या असह्यतेचा फायदा घेऊन जबरदस्तीने आपल्या काळ्या पिवळी टॅक्सीमध्ये ओढून बलात्कार करून तू छोट्या जातीची असून आता तुला मी पवित्र केले असून तू मुस्लिम धर्माचा स्वीकार कर, नाहीतर तुझ्या मुलांना जीवे मारण्याची धमकी देत दमदाटी करण्याचा संतापजनक घटना घडली असून पीडित महिलेने श्रीरामपूर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी इजाज बागवान राहणार वार्ड नंबर दोन श्रीरामपूर याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम चौसष्ट, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकशे पंधरा ऑब्लिक दोन, तीनशे तेहतीस, तीनशे एक्कावन्न व अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करून अटक करण्यात आल्याची माहिती श्रीरामपूर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
दिनांक वीस जुलै रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे बारा ऑब्लिक चोवीस भादवे कलम त्या त्रेसष्ट, चौसष्ट, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट यानुसार एक गुन्हा दाखल झाला आहे. गुन्ह्याची हकीकत अशी आहे की गुन्ह्यातील फिर्यादी महिला ह्या मोलमजुरी करतात. त्यांच्या सुमारे पंधरा दिवसापासून इसम नामे एजाज बागवान हा त्यांचा पाठलाग करत होता. त्यांना वेळोवेळी भेटून तुम्हाला आवडते वगैरे असे त्यांची छेड काढत होता. त्यानंतर दिनांक एकोणीस जुलै रोजी त्याने फिर्यादी महिला यांना खबरी या ठिकाणी त्यांना थांबवलं. त्याच्या काळ्या पिवळ्या टॅक्सीमध्ये त्यांना बसवलं. त्या त्या टॅक्सीत बसवून त्यांनी त्या त्या टॅक्सीमध्येच त्यांच्यावर बलात्कार केला. त्यानंतर पुन्हा त्यांच्या घरी जाऊन त्यांना धमकी वगैरे दिली. तसेच त्यांना सांगितलं की तू खालच्या जातीतली, तू आता पवित्र झालेली आहे, तू आमच्या जातीत आहे, आता तुला तू माझ्याशी लग्न कर असं म्हणून त्यांना दमदाटी वगैरे केली. त्यांनी फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली, अधिक तपास चालू आहे.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.